थांबा, जर तुमची रास मिथुन जेमनाय असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एका महागुपिताचा कप्पा उघडणार आहे. आयुष्य बदलून टाकणाऱ्या त्या पाच अद्भुत घटना कोणत्या आहेत जाणून घ्या, कारण यापुढे तुमचा एकही दिवस पूर्वीसारखा नसेल. नमस्कार मिथुन राशीच्या व्यक्तींनो, तुम्ही बऱ्याच काळापासून ज्या संधीची, ज्या शुभक्षणाची वाट पाहत होता ती वेळ आता आली आहे. आजचा आपला विषय केवळ ज्योतिषशास्त्रावर आधारित नाही, तर हे आहे तुमच्या आगामी आयुष्याचे एक सत्य आणि अचूक भविष्य. तुमच्या नशिबाचे ग्रह एका अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली योगात येत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, तुमच्या जीवनात मोठी उलथापालथ होणार आहे आणि ही उलथापालथ केवळ सकारात्मक असणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्ती तशा उत्साही, जिज्ञासू आणि बुद्धिमान असतात, पण तरीही गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षांमध्ये तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागला असेल. तुम्ही विचार करत असाल की मी इतकी मेहनत करतो करते, पण तरीही यश माझ्यापासून दूर का पळते? आर्थिक अडचण, हातात पैसा टिकत नाहीये, संबंधांमध्ये तणाव, जोडीदारासोबत गैरसमज वाढले आहेत, करिअरमध्ये स्थिरता नाही, पदोन्नती मिळत नाहीये. या सर्व प्रश्नांवर नियतीने आता पूर्णविराम लावला आहे. आता यापुढे संघर्ष नाही, तर फक्त सुख आणि समृद्धी तुमची वाट पाहत आहे. पण हे सुख अचानक येणार नाही, तर ते पाच विशिष्ट आणि मोठ्या घटनांच्या रूपात तुमच्या आयुष्यात प्रकट होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या पाच घटनांचा खूप सखोल आणि विस्तृत अभ्यास करणार आहोत. तुम्हाला फक्त तुमच्या करिअरबद्दलच नाही, तर तुमच्या आरोग्याबद्दल, कौटुंबिक जीवनाबद्दल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या अचानक धनलाभाच्या योगाबद्दल माहिती मिळेल. या घटना अशा असतील ज्यांचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. कल्पना करा, ज्या कर्जामुळे तुमची रात्र सरत नव्हती ते कर्ज एका क्षणात फिटले तर. कल्पना करा, ज्या व्यक्तीसोबत तुमचे नाते तुटले होते ती व्यक्ती पुन्हा प्रेमाने तुमच्या आयुष्यात आली तर. हे सर्व शक्य आहे, कारण ग्रहांची स्थिती ही शंभर टक्के अचूक संकेत देत आहे. त्यामुळे जर तुम्हाला खरोखर जाणून घ्यायचे असेल की तुमच्या आयुष्यात येणारा पहिला मोठा धनयोग कोणता आहे, तुमच्या नशिबाचे दार कधी उघडणार आहे आणि या यशाला कायम ठेवण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटच्या भागात दिलेला उपाय तुमच्या यशाला कायमस्वरूपी टिकवून ठेवण्यास मदत करेल. चला तर मग तुमच्या मिथुन राशीच्या अद्भुत भविष्याचा पडदा उघडायला सुरुवात करूया. नमस्कार. या विश्वातील प्रत्येक व्यक्ती आपल्या भविष्याबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक असते आणि आज आपण अशा एका राशीबद्दल बोलणार आहोत जिच्यासाठी आगामी काळ हा केवळ बदलाचा नाही, तर अद्भुत आणि चमत्कारी घटनांचा असणार आहे. ती राशी म्हणजे मिथुन राशी. येणारा काळ मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी नवसंजीवनी घेऊन येत आहे. हा काळ तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रभाव टाकणार आहे, तोही सकारात्मक दिशेने. तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या मेहनतीचे, संयमाचे आणि संघर्षाचे फळ देण्याची वेळ नियतीने निश्चित केली आहे. अनेक दिवसांपासून अडकलेली कामे मार्गी लागतील, मनात असलेली भीती दूर होईल आणि आत्मविश्वास वाढेल. एक नवी ऊर्जा, एक नवा उत्साह तुम्हाला जाणवेल. ही केवळ सुरुवात आहे. तुमच्यासाठी ज्या पाच मोठ्या अद्भुत घटनांची मालिका सुरू होणार आहे, त्यापैकी पहिली घटना तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या स्तंभाला स्पर्श करणारी आहे.
एक. आर्थिक समृद्धीचा महायोग आणि कर्जातून मुक्ती. अर्थ आणि धन. पहिला आणि सर्वात मोठा बदल तुमच्या आर्थिक जीवनात होणार आहे. अनेक मिथुन राशीच्या व्यक्ती बऱ्याच काळापासून कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या होत्या. कमाई चांगली असूनही पैसा हातात थांबत नव्हता. आता ग्रहांचे असे दुर्मिळ संयोजन तयार होत आहे की ज्यामुळे तुमच्या कमाईचे स्रोत वाढतील आणि खर्चावर नियंत्रण येईल. उत्पन्नात वाढ, नोकरीत पगारवाढ, व्यवसायात मोठा करार किंवा अनपेक्षितरित्या जुन्या गुंतवणुकीतून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. कर्जमुक्ती. तुम्ही एका मोठ्या कर्जाची परतफेड यशस्वीपणे कराल. यामुळे तुमच्या मनावरचे आणि खांद्यांवरचे ओझे हलके होईल. संचय. धनसंचय करण्याच्या अनेक संधी चालून येतील आणि तुम्ही भविष्यासाठी मजबूत आर्थिक आधार तयार कराल. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. दोन. संबंधांमध्ये मधुरता आणि कौटुंबिक आनंद. कुटुंब आणि प्रेम. दुसरी अद्भुत घटना तुमच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनाशी जोडलेली आहे. मिथुन राशीचे लोक तसे मनमिळाऊ आणि बोलके असतात, पण काही नात्यांमध्ये गैरसमज किंवा दुरावा निर्माण झाला होता. आता परिस्थिती पूर्णपणे बदलणार आहे. दाम्पत्य जीवन, पती पत्नीमधील वाद संपुष्टात येऊन नातेसंबंधातील गोडवा वाढेल. जोडीदाराकडून मोठा आधार आणि प्रेम मिळेल. नवीन नात्यांची सुरुवात. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे. अगदी अचानकपणे आणि योग्य व्यक्तीशी भेट होईल. पालकांचा आशीर्वाद. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे सहकार्य आणि आशीर्वाद तुमच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतील. घरात मंगलकार्य होण्याची शक्यता आहे. तीन. पदोन्नतीचे योग आणि कार्यक्षेत्रातील यश. करिअर आणि व्यवसाय. तिसरी घटना तुमच्या करिअर आणि व्यवसायात क्रांती घडवून आणेल. मिथुन राशीच्या व्यक्तींची बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य सर्वोत्तम असते. आतापर्यंत या गुणांना योग्य व्यासपीठ मिळाले नव्हते, पण आता ते मिळणार आहे. नोकरी. कामाच्या ठिकाणी तुमच्या विचारांना आणि कल्पनांना वरिष्ठ मान्यता देतील. तुम्हाला अपेक्षित असलेली मोठी पदोन्नती मिळण्याचे प्रबळ योग आहेत. अधिकार आणि जबाबदाऱ्या वाढतील. व्यवसाय. व्यवसायात मोठा विस्तार होईल. एखादी नवीन शाखा उघडणे किंवा नवीन शहरात व्यवसाय सुरू करणे शक्य आहे. तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यासमोर टिकू शकणार नाहीत. दूरचा प्रवास. कामाच्या निमित्ताने फायदेशीर परदेश प्रवास किंवा दूरचा प्रवास घडेल, जो तुमच्या करिअरला नवी दिशा देईल. चार. आरोग्यातील सकारात्मकता आणि मानसिक शांती. स्वास्थ्य आणि अध्यात्म. चौथी अद्भुत घटना ही आरोग्य आणि मानसिक शांतीशी संबंधित आहे. उत्तम आरोग्याशिवाय कोणतीही समृद्धी व्यर्थ आहे. बऱ्याच दिवसांपासून सुरू असलेल्या शारीरिक व्याधी आता दूर होतील. दीर्घ आजारातून मुक्ती. जर कोणता जुनाट आजार त्रास देत असेल तर त्यावर योग्य उपचार मिळून तुमचे आरोग्य सुधारेल. मानसिक स्थिरता. कामाचा ताण आणि चिंता कमी होईल. ध्यान, योग आणि आध्यात्मिक गोष्टींकडे कल वाढेल, ज्यामुळे मनशांती मिळेल. नवीन जीवनशैली. तुम्ही एक नवीन आरोग्यदायी जीवनशैली स्वीकाराल, ज्यामुळे तुमचा उत्साह आणि ऊर्जा नेहमी टिकून राहील.
पाच. अचानक मोठी संधी आणि भाग्यवृद्धी, भाग्योदय. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे तुमच्या भाग्याचे दार उघडणार आहे. ज्योतिषशास्त्रात याला महाभाग्योदय योग म्हणतात. हा योग तुम्हाला अचानकपणे आणि अनपेक्षितपणे मोठी संधी देईल. अचानक धनलाभ, जुन्या संपत्तीचे प्रश्न सुटतील किंवा लॉटरी, शेअर मार्केट अशा माध्यमातून अचानक मोठा धनलाभ होऊ शकतो. अपूर्ण इच्छांची पूर्ती. तुमची कोणतीही मोठी इच्छा जी पूर्ण होणे शक्य वाटत नव्हते ती अचानकपणे पूर्ण होईल. गुरूंचे मार्गदर्शन. तुम्हाला एखादे योग्य आणि ज्ञानी व्यक्तीचे मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा कायमस्वरूपी बदलेल. हे मार्गदर्शन तुमच्या प्रगतीसाठी गुरुकिल्ली ठरेल. या अद्भुत घटनांचा लाभ घेण्यासाठी आणि आयुष्यात सुख समृद्धी कायम ठेवण्यासाठी मिथुन राशीच्या व्यक्तींनी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. वाणीवर नियंत्रण. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे, जो वाणीचा कारक आहे. तुमच्या बोलण्यात गोडवा आणि स्पष्टता ठेवा. कोणाचेही मन दुखावेल असे बोलू नका. दत्तगुरूंचे स्मरण. रोज सकाळी श्री गुरुदेव दत्त किंवा आपल्या आवडत्या गुरूंचे स्मरण करा. यामुळे तुमचे मन स्थिर आणि एकाग्र राहील. बुधवारी विशेष पूजा. बुधवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि गणपतीला दुर्वा अर्पण करा. शक्य असल्यास गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करा. दान. नियमितपणे हिरवी मूग डाळ किंवा हिरव्या भाज्यांचे दान करा. टीप: हे सर्व बदल तुमच्या कर्मांवर आणि आत्मविश्वासावर अवलंबून आहेत. तुमचा सकारात्मक दृष्टिकोनच या घटनांना प्रत्यक्षात आणेल. तर मिथुन राशीच्या प्रिय मित्रांनो, आज आपण तुमच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याबद्दल सखोल माहिती घेतली. मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या भविष्याचा एक स्पष्ट आणि प्रेरणादायक मार्ग दिसला असेल. आठवण करून देतो, तुमच्या आयुष्यात आर्थिक समृद्धीचा महायोग सुरू होत आहे, जो तुम्हाला कर्जातून मुक्ती देईल. संबंधांमध्ये मधुरता परत येईल आणि तुमचे वैयक्तिक जीवन आनंदी होईल. कार्यक्षेत्रात मोठी पदोन्नती किंवा व्यवसायात अनपेक्षित यश मिळणार आहे. तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला मानसिक शांती लाभेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भाग्योदयामुळे तुम्हाला एक अचानक मोठी संधी मिळणार आहे. या पाच अद्भुत घटना सिद्ध करतात की नियती तुमच्यावर प्रसन्न झाली आहे आणि आता फक्त पुढे जाण्याची वेळ आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, नशीब तुम्हाला संधी देईल, पण त्या संधीचे सोने करणे हे तुमच्या हातात आहे. तुमच्या सुखाची गुरुकिल्ली काय आहे? ती आहे सकारात्मकता आणि सातत्य. पहिला नियम, कोणाबद्दलही मनात द्वेष ठेवू नका. तुमची बोलण्याची कला, वाणी तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. तिचा वापर नेहमी चांगल्यासाठी करा. दुसरा नियम, आपण सांगितलेला बुधवारचा उपाय कटाक्षाने पाळा. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करणे आणि शक्य असल्यास लहान मुलांना शैक्षणिक वस्तूंचे दान करणे हे तुमच्या बुद्धीला आणि भाग्याला बळ देईल. तिसरा नियम, संधी दौडू नका. जर एखादी नवीन संधी मिळाली तर विचार करत बसू नका. विश्वास ठेवा आणि पुढे जा. या क्षणापासूनच कामाला लागा. आपल्या आयुष्यातील या बदलाचे स्वागत मोठ्या उत्साहाने करा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या मनात आशेचा नवा दिवा लागला असेल तर हा व्हिडिओ लाईक करून तुमचे प्रेम व्यक्त करा. तुमचे लाईक्स आम्हाला अशाच प्रेरणादायक माहितीसाठी प्रोत्साहन देतात. हा व्हिडिओ तुमच्या मिथुन राशीच्या मित्रांना आणि कुटुंबातील सदस्यांना शेअर करा. ज्ञान वाटल्याने वाढते आणि दुसऱ्यांना मदत केल्याने तुमचे पुण्य वाढते. आणि हो, तुमच्या आयुष्यात या अद्भुत घटना घडायला सुरुवात झाली आहे का? तुम्हाला काय अनुभव येत आहेत हे कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. तुमचा अनुभव इतरांना प्रेरणा देईल. सर्वात महत्त्वाचे, जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर अशाच अचूक ज्योतिषीय आणि आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे चिन्ह बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु.